राज्यातील बहात्तर अधिकाऱ्यांसह काही माजी मंत्र्यांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवून त्यांच्याकडून खंडणी वसूल करण्यात केल्याचा आरोप एका महिलेवर होतोय. या प्रकरणावरून राज्याच्या राजकीय वर्तुळात आणि प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. तर त्याच पार्श्वभूमीवर आज काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी विधानसभेमध्ये pendrive दाखवत HoneyTrap प्रकरणावरून सरकारला घेरलेला आहे.
कोणाचं चरित्र करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ pendrive पण आहे.
परंतु याच्यावर निश्चित चर्चा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून व्हावी आणि सरकारने याच्यावर भूमिका व्यक्त करावी.
शासनाने देखील नोंद घेतली.
आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे.
राज्याची मला कोणाचं चरित्र करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ pendrive पण आहे, मला ते दाखवायचं नाहीये, तो विषय नाही अध्यक्ष महाराज, मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाहीये.
कथित HoneyTrap प्रकरणी नाना पटोलेंनी भर विधानसभेत pendrive दाखवून बॉम्ब गोळा फोडला. राज्यातील आजी माजी मंत्री, बडे अधिकारी हे हनी ट्रॅपमध्ये अडकलेत असा आरोप पटोलेंनी केलाय. काही नेते हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचे पुरावे असलेला pendrive त्यांनी सभागृहात दाखवत धमाका केला. तर विधान परिषदेत अंबादास दानवेंनीही HoneyTrap प्रकरणी खळबळजनक दावे केलेत.
हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज, आणि राज्याचे महत्वाचे कागद, गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत. मला राज्याची, मला कोणाचं चरित्रहरण करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ pendrive पण आहे, मला ते दाखवायचं नाहीये, तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज, मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाहीये. पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवू टाकू, तुमचं सरकारचं मत असेल तर. पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज.
अशा हनी ट्रॅपमुळे एक सरकारी कामकाज असेल, कामकाजातील गुप्तता असेल, महत्त्वाच्या फाईल्स असतील, अशा सुद्धा बाहेर गेल्या अशा प्रकारची चर्चा आहे सभापती महोदय. याच्यातून जो शासकीय गुप्ततेचा भाग आहे आणि ब्लॅकमेलिंगच्या माध्यमातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा निर्माण होऊ शकतो. मग शासकीय अधिकारी तसे काही राजकीय लोकांचं पण नाव घेतलं जात आहे, परंतु याच्यावर निश्चित चर्चा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून व्हावी आणि सरकारने याच्यावर भूमिका व्यक्त करावी अशा प्रकारची भावना मी व्यक्त करतो.
राज्यातील बहात्तर अधिकाऱ्यांसह काही माजी मंत्री या हनी ट्रॅपमध्ये अडकल्याची शंका व्यक्त केली जाते. या प्रकरणी मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे आणि संभाजीनगर यांसारख्या मोठ्या शहरात गुप्त चौकशीसह तपास सुरू करण्यात आलाय. दरम्यान HoneyTrap प्रकरण सरकार गांभीर्यानं हाताळत असल्याचं उत्तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय. HoneyTrap हा एखादी गुप्त माहिती बाहेर काढण्याचा मार्ग समजला जातो. हनी ट्रॅपमध्ये बडे सरकारी अधिकारी, मंत्र्यांना टार्गेट केलं जातं. खास करून या मिशनमध्ये सुंदर महिलांचा वापर होतो. या प्रकारात एखाद्या व्यक्तीशी प्रेम किंवा लैंगिक संबंध निर्माण केले जातात. महत्त्वाची कागदपत्र, गोपनीय माहिती, शासकीय धोरणांची माहिती मिळवली जाते. हनी ट्रॅपच्या माध्यमातून सरकारी कंत्राटं मिळवली जातात, राजकीय लाभ उचलला जातो.
मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्यासाठी हनी ट्रॅपचा वापर होतो.
नाव आहेत. अध्यक्ष महोदय, आपण या बाबी गंभीर गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे.
राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी काल मीडियासमोर जाहीर विधान केलंय की ना नाशिकच्या माणसानं सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसाने सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृहराज्यमंत्री म्हणतात. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे. तुम्ही सभागृहाची दिशाभूल तर करत नाही ना दोघे जण?
मी ज्या केसच्याबद्दल माहिती दिली, मुळात ती तक्रार ही कुठली हनी ट्रॅपच्यावर तक्रार नव्हती, ती तक्रार वेगळी होती. आणि त्या बाबतीमध्ये जर का ज्यांनी तक्रार दिलेली आहे, ज्यांच्याविरुद्ध तक्रार दिलेली आहे, दोघांमध्ये जर का कॉम्प्रोमाइज झालं तर तक्रार मागे घेतली गेली. इतकं सिंपल आहे. ही तक्रार हनी ट्रॅपची नव्हती.
राज्यातील हनी ट्रॅपच्या धागेदोऱ्यांचा तपास करण्यासाठी सरकारनं पावलं उचलली. तपासाबाबत गोपनीयता पाळण्याचे गृह विभागानं आदेश दिलेत. या HoneyTrap प्रकरणात ठाण्याची महिला केंद्रस्थानी असल्याची चर्चा आहे. राज्यातील तब्बल बहात्तर सनदी अधिकारी, बडे राजकीय नेते हनी ट्रॅपमध्ये. नाशिकमधील एका पंचतारांकित हॉटेलात बोलावून ट्रॅपमध्ये अडकवले. अधिकारी, राजकीय नेत्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओही असल्याची माहिती आहे. विविध पोलीस ठाण्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात अत्याचाराच्या तक्रारी आहेत. HoneyTrap प्रकरणात कोट्यवधी रुपये उकळल्याची माहिती आहे. खंडणी मिळाल्यानंतर पोलीस ठाण्यातील तक्रारी मागे घेतल्या गेल्या. HoneyTrap प्रकरणात ठाण्याची महिला केंद्रस्थानी असल्याची चर्चा आहे. नाशिकमधील हॉटेल चालक आणि ब्युटी पार्लर महिलेचा पोलीस जबाब घेणार आहेत.
मला वाटतं की याच्यामध्ये पोलीस विभाग जे काही चौकशी करेल ते करेल. आता याच्यामध्ये मला गृह विभाग याच्याबद्दल चौकशी करेल, त्यामुळे रेव्हेन्यू मिनिस्टरला काही संबंध नाही.
काही मंत्री त्याच्यामध्ये अडकत असतील तर ही गंभीर बाब.
जरा बघितलं पाहिजे ना गृह विभागाच्या चौकशीत काय आहे.
मी एवढंच म्हणेल की याच्यामध्ये खऱ्या अर्थाने खोलात जाण्याची जरूरत आहे. मंत्र्यांची नावं घेतली जातात, अधिकाऱ्यांची, I S अधिकाऱ्यांची नावं घेतली जातात. जी कुठली व्यक्ती आणि जे काय मागे ग्रुप आहे, नाहीतर त्याला आपण म्हणतो लोक आहेत, ते शोधणं फार महत्वाचं आहे. अशा पद्धतीने जर कुणी कुणाचे फोटो व्हिडिओ वापरून ब्लॅकमेल केलं जात असेल तर ते योग्य नाही. त्याच्याचबरोबर अधिकारी, मंत्री महोदय आणि सर्वच राजकीय लोकांना मला विनंती करायची, आपण सुद्धा त्या बाबतीतली काळजी घ्यावी.
HoneyTrap प्रकरणी नाना पटोलेंनी भर सभागृहात pendrive दाखवून या प्रकरणाला नवी धार दिली आहे. या पेनड्राईव्हमध्ये काय आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये. विधानसभा अध्यक्षांनीही या आरोपांतील तथ्य तपासण्याचे आदेश सरकारला दिलेत. पण जर यात बडे सरकारी अधिकारी, आजी माजी मंत्री अडकलेले असल्यास त्यांची माहिती उघड होणार का, हा प्रश्न आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.